कारगिलच्या लढाईत भारताने मिळवलेला विजय कारगिल विजय दिवस म्हणून साजरा केला जातो या दिवशी कारगिलच्या लढाईत शहीद झालेल्या वीरांच्या आठवणी जागवल्या जातात कारगिल विजय दिवस हा भारतीय सैन्यांच्या शौर्याची आठवण सदैव जागृत ठेवणारा दिवस असून देशाबद्दल त्या मागची आणि सैनिकांप्रती असलेली कृतज्ञतेची भावना जागृत करणारा असा हा दिवस आहे संपूर्ण देशात सव्वीस जुलैला कारगिल विजय दिवस साजरा केला जातो इतिहासात हा विजय सोनेरी अक्षरामध्ये लिहिण्यासारखा आहे कारगिल युद्धात शहीद झालेल्या भारतीय सैन्याच्या शूर अधिकाऱ्यांच्या स्मृतीप्रेत्यर्थ्य कारगिल विजय दिवस देशभरामध्ये साजरा करण्यात येतो याच दिवशी भारतीय सैन्यांच्या जवानांनी कारगिलमध्ये विपरीत परिस्थितीत शत्रू सैन्याला नामोहरम केले कारगिलच्या शहीदांचे नागरिक सन्मानाने स्मरण केल्या करण्याबरोबरच देशातील सैनिकांचा आदर करण्याचा हा दिवस असतो देशासाठी शहीद राहिलेल्या वीरांच्या शौर्याची आणि बलिदानाची आठवण करून आपली देशभक्ती जागृत करण्यासाठी कारगिल विजय दिवसाच्या निमित्ताने विविध कार्यक्रमांचं आयोजन देशभरात करण्यात येत असते भारतीय सैन्याचे देशप्रेम स्वयंशिस्त श्रद्धा शारीरिक व मानसिक सामर्थ्य तसेच वीरवृत्ती उल्लेखनीय असते आणि त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपण देशहितासाठी कार्य करणे आवश्यक का आहे सैनिकांनी केलेल्या त्यागाबद्दल आपण सर्वांनी कृतज्ञता व्यक्त करणे आवश्यक आहे आनंद विश्व गुरुकुलमध्ये महाराष्ट्र गर्ल्स बटालियन युनिटच्या मार्फत कॅप्टन डॉक्टर यांच्या उपस्थितीमध्ये पंचवीसावा कारगिल विजय दिवस साजरा करण्यात आला यावेळी संस्थेचे अध्यक्ष विलास विलासुसे सचिव डॉक्टर प्रदीप ढवळ खजिनदार अक्षय पारसनीस डॉ हर्षला लिखिदे ज्युनियर कॉलेजच्या प्राचार्य सीमा हर्डीकर यांचा इतर शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी विद्यार्थी शिक्षक वर्ग उपस्थित होते कॅप्टन सुरेश वंजारी यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले कारगिल युद्ध आणि त्या युद्धातील प्रसंग मांडत असताना आपल्याला देशातील सैन्याचा अभिमान वाटला सगळेच भारावून गेले होते ते आपल्या मनोगतामध्ये असंही म्हणाले की कारगिल विजय दिवस हा देशासाठी अभिमानाचा दिवस असून या युद्धामध्ये शहीद झालेल्या तसेच उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या जवानांप्रती समाज आणि शासन कृतज्ञ राहील कारगिल युद्धात बलिदान देणाऱ्या सैनिकांप्रती कृतज्ञता व्यक्त करतानाच त्यांच्या शौर्याचे स्मरण करण्यासाठी सव्वीस जुलै हा कारगिल विजय दिवस म्हणून साजरा करण्याचा सा उपक्रम महत्वपूर्ण आहे मोबाईल आज जवळजवळ पंचवीस वर्ष कारगिल युद्धाला झाली आणि यानिमित्त आनंद विश्व गुरुकुलमध्ये कॅप्टन वंजारी सरांचं मार्गदर्शन आम्ही ते ठेवलेलं होतं कारगिल युद्ध तर आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे पण वंजारी सरांसारखं एक व्यक्तिमत्व की ज्याने सैनिकी विद्या सैनिकी प्रशिक्षण घेण्यासाठी म्हणून विद्यार्थ्यांना सतत मार्गदर्शन करत आलेले आहेत एक शिक्षण तज्ज्ञ म्हणून वंजारी सरांचं आजचं मार्गदर्शन आजच्या तरुण नक्कीच त्याचा फायदा होईल असं मला वाटतं की जसं सावरकर म्हणायचे की प्रत्येक महाविद्यालयांमधना सैनिकी शिक्षणाची खूप प्रचंड गरज आहे आणि ही काळाची गरज लक्षात घेता वंजारी सरांसारख्या व्यक्तिमत्व आमच्या हॉलेजमध्ये येणं आणि विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणं हे नक्कीच उपयोगी ठरणार आहे कारगिल युद्धामध्ये जे जे शहीद झाले खरं काल युद्ध आपण जिंकलो होतो आपल्याला सगळ्या अनएक्सपेक्टेड वे वेगळा धक्का झाला होता पण ज्या जिद्दीने हे युद्ध सगळं जिंकलं झालं जिंकलं गेलं आणि त्या युद्धामध्ये जे शहीद झाले त्या सगळ्या जवानांची आज आठवण येते सगळ्यांनाच होते देशाचे पंतप्रधान स्वतःही आज तिकडे गेलेले आहेत प्रत्येक भारतीयाला अभिमान वाटेल असं हे युद्ध आपण सगळ्यांनी अनुभवलेलं आहे त्या सगळ्या शूर वेद्यांना मानाचा मुजरा ऍक्च्युली बेसिकली सेव्हन्टी वन वॉर आय वॉज बिफोर धॅट आय वॉज रिटायर्ड बाहेर आण पण जगामध्ये आपण पाहतो बरीच राष्ट्र अमेरिका घ्या रशिया घ्या त्याबद्दल सुपर पॉवर आपलं सेकंड वर्ल्ड वॉर पण सॉफ्ट इंदिरा गांधी प्राईम मिनिस्टर हु फॉट द वॉर दॅट इज अ इज डिसिजि वॉर होतं ते म्हणजे फाईट करून आणि पंधरा दिवसात राष्ट्र दुभागून ईस्ट पाकिस्तान आणि वेस्ट पाकिस्तान केलं त्यामुळे ते सुद्धा एक इंदिरा गांधीच्या बाबतीत अतिशय मोठं धाडस आणि अतिशय मोठे कर्तृत्व असं समजलं जातं स्टुडंट्स आज स्टुडंट्स करता हे जे करिअर आहे डिफेन्स सर्व्हिसेस ऑफिसर बनणं किंवा ज्याने मुलांनी शिक्षण झाल्यास तर जवान बनणं आज त्यांना पगार उत्तम झाले आहेत ॲज अ ऑफिसर तुम्ही वयाच्या साडे एकोणीसाव्या वर्षी यू गेट सॅलरी ओव्हर ए थाउजंड सी प्लस तुम्हाला इतरे फॅसिलिटीज आहेत स्टेटस आहे लाईफस्टाईल आहे आणि पेन्शनेबल सर्व्हिस आहे पुष्कळ सुविधा आहेत तुम्हाला आज सर्व्हिसेस ऑफिस झाल्यानंतर त्या स्टुडंट असतील ते दहावीपासूनच सुरुवात करायची तर तो दहावीला बसतात ती मला माझ्याकडे एप्रिलमध्ये येत असतात पण आता गेल्या चार वर्षामध्ये रिझल्ट हे उशिरा झालं त्यामुळे आता ती सुरू झाली जावीची बॅच माझी